अरे काय ग
इकडं करा ना सरळ.
इकडं करा ना, इकडं.
सरळ करा सर.
घ्या ना ते. होय, कुणाचं आहे?
तेच आहे दाळा ए बाळा, तेच आहे.
फोटो कशाला पाहिजे? जेवायचं.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
आपल्याला काय करता येत
नाही नाही, ते पत्रकार आहेत पण.
कोणी जरी असलं तर
मग काय, वर काढणं गरजेचं आहे ना, वर काढणं गरजेचं आहे, ओळख पटवणं गरजेचं आहे.
पुरावा नसतो होतो असल्या गोष्टींना.
आलेत ना मग.
सगळे आले तर.
काढणं गरजेचं होतं ना ते. हे कोण आहे? आहे का ओळखीचं होय? नाही नाही, ओळखीचं
ओळखीचं नाही.
हा? ओळखीचं नाही ते.
ते तर
भावडे म्हणून.